पॅरिस इथे क्रीडा विश्वातला महाकुंभ अर्थात ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली आहे. पाहूया स्पर्धेतल्या ताज्या घडामोडी.
पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भालाफेकमध्ये टोकियो ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता नीरज चोप्रा यानं चमकदार कामगिरी करत अंतिम फेरीत प्रवेश मिळवला आहे. पात्रता फेरीत नीरजनं पहिल्या प्रयत्नातच 89.34 मीटर लांब भाला फेकत अंतिम फेरीतलं आपलं स्थान निश्चित केलं. 8 ऑगस्टला अंतिम फेरी होणार आहे. कुस्तीत महिलांच्या फ्रीस्टाईल प्रकारात 50 किलो वजनी गटात कुस्तीपटू विनेश फोगाट हिनं उपांत्य फेरीत प्रवेश मिळवला आहे. उपांत्यपूर्व फेरीत तिनं युक्रेनच्या प्रतिस्पर्धीचा 7-5 अशा गुणांनी पराभव केला. त्यापूर्वी झालेल्या सामन्यात विनेशनं जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी असलेल्या जपानच्या यू सुसाकीचा 3-2 पराभव करत उपांत्यपूर्व फेरी गाठली होती. यू सुसाकीनं टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं होतं. टेबल टेनिसमध्ये पुरुषांच्या सांघिक प्रकारात भारताच्या संघाला पराभवाचा सामना करावा लागला. चीनच्या संघासोबत झालेल्या लढतीत भारताचा 0-3 असा पराभव झाला. या पराभवासह टेबल टेनिसमधलं भारताच्या पुरुष संघाचं या स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलं आहे. महिलांच्या 400 मीटर धावण्याच्या रिपेंच प्रकारात किरण पहलला 6व्या स्थानावर समाधान मानावं लागलं. दरम्यान भारताच्या अविनाश साबळे यानं काल ऐतिहासिक कामगिरी करत पुरुषांच्या 3000 मीटर स्टीपलचेस स्पर्धेची अंतिम फेरी गाठली. महाराष्ट्रातील बीडचा सुपुत्र असलेल्या अविनाशनं ही शर्यत 5व्या क्रमांकानं पूर्ण करत 8 मिनिटं आणि 15.43 सेकंदात हे अंतर कापत अंतिम फेरीत आपलं स्थान पक्कं केलं. येत्या 8 ऑगस्टला अंतिम फेरी होणार आहे. अंतिम फेरीत सर्वोत्तम कामगिरी करण्याकडे लक्ष असणार असल्याची प्रतिक्रिया अविनाश साबळे यानं दिली आहे.
जो <clears throat> plan KIA था उसके हिसाब से स्टार्ट किया था और रेस अच्छी थी. पहले से मतलब था कि फाइनल्स के लिए कोई मुश्किल नहीं और वैसे प्लान से गए थे. पिछले ओलंपिक्स में अच्छा नहीं कर पाया था, इस ओलंपिक्स में कुछ करना है तो देखते हैं. बाकी मेहनत मेरी तरफ से अच्छा है, मेंटली प्रिपेयर हो कि अच्छा करना है. रिजल्ट मैं अपनी तरफ से तो मेरा कोशिश करूंगा कि मुझे बेस्ट करना है.